नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
दिनांक पंचवीस तारखेपासून वसई विरार परिसरातील पिण्याच्या पाण्याच्या समस्या निर्माण झाली होती. त्याची माहिती घेता सूर्या वॉटर ट्रीटमेंट प्लांट कासगाव येथील ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त असल्याचे समजले. तत्काळ त्या ठिकाणी आमदार राजन नाईक यांनी भेट दिली व अधिकाऱ्यांना संबंधित विभागाला सूचना दिल्या आणि लवकरात लवकर पाणी पुरवठा व सुरळीत करण्याचा आश्वासन दिले. पाहूयात.
मी आता कवडास येथे उभा आहे. इथून पाणी लिफ्ट होऊन पुढे सूर्यनगरला फिल्टरेशन प्लांटला जातं आणि सूर्यनगरला फिल्टरेशन होऊन ते आपल्या कशीत कोपरला जातं आणि कशीत कोपरून पूर्ण नालासोपारा, विरार, वसई शहरामध्ये पाणी जातं. पंचवीस तारखेला संध्याकाळपासून हा ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झालेला. एम एम आर डीचे अधिकारी आहेत, एम एस सी बीचे अधिकारी आहेत, यांनी अथक परिश्रम घेऊन सहा दिवसात तो ट्रान्सफॉर्मर दुरुस्त केला. दुरुस्त करण्यासाठी वापीला जवळजवळ चार दिवस त्यासाठी गेले. मी त्यांचे खरोखर आभार व्यक्त करतो. फार परिश्रम घेतले, चोवीस तास त्या लोकांनी काम केलं. खरं म्हणजे इथे स्टँड बाय ट्रान्सफॉर्मर असावं अशी अपेक्षा होती, पण तो आजपर्यंत नव्हता. मी एम एम आर डीच्या अधिकाऱ्याला, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या संदर्भात मागणी केलेली आहे. त्यांनी मान्य केलं की नजीकच्या काळामध्ये असं काही घटना घडू नये म्हणून एक स्टँड बाय ट्रान्सफॉर्मर ते इथे ठेवणार आहेत. म्हणजे एखादा ट्रान्सफॉर्मर जर बिघडला तर दुसरा ट्रान्सफॉर्मर हा तीन तासामध्ये कार्यान्वित होईल अशी व्यवस्था ते रेंटल घेणार आहेत. ते प्रोक्युअर पण केलं आहे. नजीकच्या काळात असं होईल. गेल्या सहा दिवस शहरातील लोकांना प्रचंड पाण्याचा त्रास झाला. मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हा ट्रान्सफॉर्मर चालू होईल. उद्या पहाटेपर्यंत, रात्रीपर्यंत, रात्री लेट नाईटला हा पाणी कशीत कोपरपर्यंत पोहोचेल आणि उद्या सकाळपर्यंत शहरात पोहोचायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. ह्याचबरोबर इथे एकशे बत्तीस केव्ही लाय विजेची क्षमतेचा आवश्यकता आहे, परंतु आजपर्यंत ती नाही. यासाठी काही जे त्यांचे टॉवर आहेत, सात टॉवर सी आर झेड मध्ये जातात, काही फॉरेस्टच्या जागेमध्ये आहेत. सत्त्याण्णव टॉवरचं फाउंडेशनचं काम झालेलं आहे. मी एम एम आर डीचे अधिकारी, एम एस सी बीचे जे लाईट सप्लायचे अधिकारी आहेत त्यांच्याशी आणि सी आर झेडचे अधिकारी त्यांच्याशी बोलणं झालं. नजीकच्या काळामध्ये दोन तीन दिवसात त्यांची बैठक होईल. फॉरेस्टचे अधिकारी जे डहाणूचे आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि इथे ज्या जमिनीचे वाद आहेत थोडे टॉवर उभे करण्यासाठी, त्या संदर्भातही इथले I S अधिकारी, प्रकल्प अधिकारी जे एच डी एम गांधी साहेब म्हणून आहेत त्यांच्याशी बोलणं झालं. जवळ चार हजार झाडं कटिंग करायची आहेत, त्याची रिसर्च परवानगी वगैरे घेतली आहे, तेही आठ दिवसामध्ये कटिंग होतील आणि पूर्ण क्षमतेने म्हणजे नालासोपारा विरारला आवश्यकता पाणी आणि त्याचबरोबर मीरा भाईंदरला आवश्यकता पाणी असं चारशे तीन एम एल डी पाणी ह्या सूर्या नदीतून, ह्या कवडास येथून पुढे तो सूर्यानगरला जाऊन पुढे तिथून मीरा भाईंदरला जाईल आणि आपल्या नालासोपारा विरार वसईले पूर्ण क्षमतेने येईल असं माझे विश्वास आहे. परंतु गेल्या सहा दिवस प्रचंड त्रास, आज पाडवा वर्षाचा पहिला दिवस आणि माझ्या शहरवासियांना, माझ्या बंधू भगिनींना, माझ्या लाडक्या बहिणींना पाण्यापासून प्रचंड त्रास झाला, त्याबद्दल मी त्यांची क्षमा याचना करतो आणि मी तुमचा सेवक म्हणून यापुढे अधिक चांगल्या प्रकारे काम करेन. मी आज सकाळ दुपार अकरा वाजल्यापासून इथे अधिकाऱ्यांबरोबर या संदर्भात आहे, त्यामुळे त्यांनी चांगलं सहकार्य दिलं. पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करून लवकरात लवकर पाणी चालू होईल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.